नमस्कार, मी सुषमा धुमाळ सातारी तडकामध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करत आहे.
तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने झटपट बनणारी झणझणीत अशी पावभाजी बनवायची आहे का? तर चला बघा, इथं वाटाणा, फ्लावर, बटाटा, एक वांग आणि बीटसुद्धा घेतलंय बरं का. हे सर्व आपल्याला धुवून एका कुकरमध्ये टाकायचं आहे. आता हे धुतलं गेलेलं आहे, आता कुकरमध्ये टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला ना फक्त एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ह्या सर्व भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्यात. अशा पद्धतीने तुम्ही पावभाजी केली ना एकदम झटपट बनती. बघू शकता मी इथे एक ग्लास पाणी टाकले आणि च किंचितसं मीठ टाकणार आहे. आता झाकण लावून आपल्याला हे चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. तोपर्यंत बघू शकता इथं चार टॅमॅटो आणि दोन कांदे हे आपल्याला सर्व बारीक चॉप करून घ्यायचं आहे. आपलं इथं बारीक करून झालेलं आहे कोथिंबीर, कांदा, टॅमॅटो. आता आपण काय करायचं, जी भाजी शिजलेली आहे ती एका भांड्यामध्ये काढून मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे मॅश करायचे. एकदम झटपट बनती, दहा ते पंधरा मिनिटात तुमची पावभाजी तयार होती. पण अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर बघा, आता मॅशरच्या साहाय्याने छान मॅश करून घेते. आता तेल गरम करून घेतले आणि तेलामध्ये आपण जे बारीक कांदा चिरलाय तो टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तसेच कांदा परतून झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचे. टॅमॅटोचा सुद्धा कांद्याबरोबर छान असं मॅश झालं पाहिजे किंवा त्याचा गाळ झाला पाहिजेत, तेव्हा तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा इथं झालेला आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा धना जिरा पावडर टाकते, हळद, आपलं ठेवणीतलं लाल तिखट, बेडगी चटणी कलर येण्यासाठी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पावभाजी मसाला. पावभाजी मसाला मी इथं जवळजवळ दोन चमचे टाकणार आहे. त्यांनी पावभाजी मसाल्याने खूप छान टेस्ट येते. मग तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता पावभाजी मसाला. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्याला छान तरी येण्यासाठी काय करायचे माहिती आहे का, त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकायचे. बघू शकता मी इथं सुहाना ब्रँडचा पावभाजी मसाला वापरला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता, असं काही नाही. आता हे सर्व मिक्स करून घेऊया, एकदम मिक्स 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 मिक्स. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून हा मसाला शिजतो आणि त्याच्यावर छान अशी तरी येते. ज्यावेळेस आपली भाजी तयार होती त्याला छान अशी तरी आलेली असते. आता हा झाकण ठेवूया म्हणजे हा मसाला छान होऊन जाईल. हा झालेला आहे, बघू शकता तेलसुद्धा वर आलेला आहे. आता आपण मॅश केलेली भाजी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. बघा आता आपण ही भाजीसुद्धा ॲड करूया. तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओ कशा वाटतात, आवडतात का नक्की कमेंट करून सांगा आणि तसेच तुम्हाला अजून कशा व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. बघू शकता इथं आपले पावभाजीमध्ये आपण पूर्ण ही भाजी मॅश करून टाकलेली आहे. आता तुम्हाला किती पाणी भाजी पातळ घट्ट पाहिजे त्या हिशोबाने त्याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. बघू शकता इथं आपल्या भाजीमध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आपण मीठ टाकलं होतं पण ते थोडंसंच टाकलं होतं शिजताना, हे लक्षात ठेवायचं आहे. आपण मीठ कितपत टाकले त्यानुसार तुम्ही मीठ ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता. बघा इथं मी इथं चवीनुसार मीठ टाकून घेते आणि कोथिंबीर. आ आता एक मस्त आपल्याला ह्याला उकळी येऊन द्यायची आणि आपली पावभाजी झणझणीत अशी आपली पावभाजी तयार होणार. बघा त्याच्या कलरवरूनच तुम्हाला कळत असेल किती झणझणीत अशी मस्त झालेली. आता झाकण लावूया आणि पाच मिनिटासाठी आपल्याला त्याला एक उकळी येऊन द्यायची. बघू शकता इथं उकळी येऊन झालेली आहे. आहा, झणझणीत आणि चमचमीत आपली पावभाजी तयार झालेली आहे. मंडळी या खायला. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. बाय.